रामकृष्ण हरी मंडळींनो, कवी शुभम श्याम यांची एक कविता फार प्रेरणादायी आहे. ते म्हणतात, लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना ही प्रखर निखरता है, सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा, और हम आदम के बेटे हैं क्यों सोचे राह सरल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. तर ते सांगतात की आयुष्याचा प्रवास सोपा नाही, परंतु सातत्याने केलेले प्रयत्न आयुष्यात यश मात्र नक्कीच मिळवून देतात. रॉबिन शर्मा लिखित The Monk Who Sold His Ferrari या पुस्तकात एक सुंदर असं वाक्य आहे, Do the things you fear. थोडक्यात काय, तर प्रत्येकाने आपला कम्फर्ट झोन सोडून, कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन ज्या गोष्टीबद्दल भीती वाटते ती करायला पाहिजे. सोपी पायवाट तर कुणीही निवडतं, परंतु कठीण पायवाट निवडून ती साध्य करून दाखवणे ही खरी धाडसी वृत्ती. 1955 साली एका मोठ्या शास्त्रज्ञाने ठामपणे सांगितलं होतं की कुणीही चंद्रावर कधीही पाऊल ठेवू शकणार नाही, ते मानवासाठी अशक्य आहे. परंतु 1969 साली नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं आणि अशक्य असलेली गोष्ट शक्य करून दाखवली. एखाद्या गोष्टीचा ध्यास धरला तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही हे पुन्हा एकदा नव्याने सिद्ध झालं. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा अभंग हा प्रयत्नवाद शिकवणार आहे. संत तुकाराम महाराज हे प्रारब्धवादापेक्षा म्हणजे नशिबापेक्षा प्रयत्नवादावर जास्त विश्वास ठेवतात. तर ऐकूया आजचा हा अभंग. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. नवे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाड तोच वरी. दोरी चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैचा बैसण्याची ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. संत तुकाराम महाराजांचा हा चार चरणाचा अभंग. संत तुकाराम महाराजांच्या कवित्वाचे वैशिष्ट्य म्हणजे की प्रत्येक अभंगामध्ये सिद्धांत असतात. सिद्धांताला धरून उदाहरण आणि दृष्टांत देखील देतात. अशा जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी मी नतमस्तक होते. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की झाडाचे मूळ किती कोवळे असते, हाताच्या स्पर्शाने देखील मोडू शकते. इतक्या कोवळ्या असलेल्या मुळाला कठीणातल्या कठीण खडक आणि दगड मुरुम याला भेदून पाण्याचा शोध घेत खोलवर जमिनीमध्ये रुजत जातं. खडक फोडायला माणसं मोठी हत्यारं वापरतात, वेगवेगळ्या मशीन्सचा वापर केला जातो, सुरंग लावले जातात. एवढे खडक फोडणे कठीण आहे तर एका नाजूक कोवळ्या मुळाला ते कसं काय शक्य झालं असेल? तर याचं उत्तर आहे अभ्यास. सतत सतत तेच काम केल्याने हे शक्य होते. तच्चिंतनम तत्कथनम तत्प्रबोधनम तद एकम परत्वम च तदभ्यासम विदुर्बुधा. विद्वान लोक अभ्यासाबद्दल काय सांगतात माहिती आहे?
त्याच गोष्टीचं चिंतन करणे, त्याविषयीच चर्चा करणे, त्याविषयीच बोलणे आणि केवळ तेच एकमेव ध्येय ठेवणे म्हणजे अभ्यास. अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. कार्यसिद्धी होईपर्यंत अभ्यास थांबवायचा नाही. नव्हे असे काही नाही अवघड, नाही कैवाड तोच वरी. या अभ्यासाच्या साधनेने आयुष्यात अवघड असं काहीच राहत नाही, परंतु त्या अभ्यासाचा छंद लागला पाहिजे. या अभ्यासाला मात्र धैर्य लागतं बरं का. उतावीळपणा इथे काही कामाचा नाही. तुका म्हणे व्हावे धीट, पतंग हा नीट दीपास होईल. कसा धीटपणा लागणार आहे, कसं धैर्य लागणार आहे, या बाबतीत संत तुकोबाराय सांगतात की धीटपणा, धैर्यपणा असावा तो त्या पतंगासारखा. पतंग हा किडा दिव्याच्या प्रकाशाकडे आकर्षित होतो. तो किडा प्रकाशाकडे एवढा आकर्षित होतो की स्वतःलाही तो दिव्याच्या अग्नीमध्ये झोकून देतो. दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. तसं बघायला जाल तर दोऱ्याने सदा कापडही कापलं जात नाही हो. इथे तर दोऱ्याने काळा पाषाण म्हणजे दगड देखील कापला जातो असं म्हटलं जात आहे. दोऱ्याने खरंच कुठे दगड कापला जातो का? तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या विहिरी होत्या त्या विहिरीवर पाणी ओढण्यासाठी एक गोल दगडाची खिराडी असायची. तिथून दोरखंडाने पाणी वर ओढल्या जायचं. या सतत पाणी वर ओढण्यासाठी दोरखंड आणि खिराडी यांच्यामध्ये सतत घर्षण होऊन त्या खिराडीला दोरखंडाचे व्रण पडायचे. ती खिराडी मऊसूत होऊन जायची. दोरखंड मुळात दगडापेक्षा मजबूत नसतोच, तो त्याला काय चिरा पाडू शकेल, परंतु सततच्या घर्षणाने हा बदल दिसून येतो. यामध्ये मात्र दोरखंडाच्या कितीतरी पिढ्या जाऊ द्याव्या लागतात बरं का. अभ्यासे सेवनी विषही पडे. या ओळीमध्ये थोडे थोडे विष सेवन करून विष देखील पचायला लागते असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. तर ते कसं काय बा? ज्यावेळी नंदराजाच्या दरबारी चाणक्य जातात आणि त्याचा भर दरबारामध्ये अपमान केला जातो. चाणक्य नंदकुळाचा नाश करायचा प्रण घेतात आणि दरबार सोडून निघतात. कित्येक वर्ष ते भारतभर भ्रमण करत असतात. मात्र डोक्यात ध्येय एकच असतं, नंदकुळाचा नाश. आणि एक दिवशी चंद्रगुप्त मौर्य नावाचा लहान चाणाक्ष मुलगा त्यांना भेटतो. त्या चंद्रगुप्त मौर्याला चाणक्य ऋषीकडून अर्थशास्त्राचे धडे दिले जातात. पुढे हाच मुलगा अर्थशास्त्रामध्ये प्रावीण्य मिळवतो. युद्धाचे धडे त्याच्या नसांनसांमध्ये भरले जातात. राजकारण त्याला शिकवलं जातं आणि सर्वात शेवटी एक प्रयोग केला जातो की या मुलावरती विष पुढे जाऊन विषप्रयोग होऊ शकतो, म्हणून सुईच्या टोकावर मावेल इतकं विष चाणक्य त्याला दररोज जेवणात देणं सुरू करतात. कालांतराने ही विष मात्रा हळूहळू वाढवली जाते. पुढे चंद्रगुप्त मौर्य यांच्यावर हितशत्रूकडून विषप्रयोग केलाही जातो, त्यांना मारण्याचा प्रयत्नही केला जातो, मात्र या विषाचा परिणाम त्यांच्यावर होत नाही. अभ्यासे सेवनी विष पडे. तीन चारदा विष प्रयोग करूनही यांना विषबाधा का होत नाही? तर चाणक्यांनी यांना विष पुरुष बनवलं असतं.
तुका म्हणे कैचा बैसण्याची ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. जेव्हा गर्भधारणा होते ना, तेव्हा अतिशय सूक्ष्म असा जीव आईच्या उदरामध्ये वाढू लागतो. हळूहळू त्या जीवाचा आकार वाढू लागतो आणि त्या जीवाबरोबर मातेच्या गर्भाशयाचा देखील आकार वाढतो. हळूहळू प्रयत्नाने तो सूक्ष्म जीव पुढे 3 ते 3.5 किलोचा होतो आणि तो काही अचानकच 3-3.5 किलोचा होऊन आईच्या उदरामध्ये समावित नाही, तर हळूहळू तो गर्भात राहूनच स्वतःची वाढ करत असतो आणि गर्भात त्याची स्वतःची जागा तयार करत असतो. कुठल्याही प्रयत्नांची पराकाष्ठा ही सिद्धी मिळवून देते. लोह कफ गारा सिद्ध हे सामुग्री अग्निटत्कारी दिसो येते. म्हणजे लोखंड, गारगोटी, कापूस ही सामुग्री तयार असली की एक विशिष्ट प्रक्रियेने अग्नी तयार होते. या तसेच विशिष्ट प्रकारच्या कार्यसिद्धीसाठी लागणारी सामुग्री म्हणजे मनाचा दृढ निश्चय, अभ्यास म्हणजे सराव, ध्यास आणि धैर्य म्हणजे धाडस. या तीन गोष्टी असतील तरी देखील ह्या दोन गोष्टी, पुढील दोन गोष्टी तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भरकटवू शकतात. ती पहिली म्हणजे आळस आणि दुसरी म्हणजे भीती. तुका म्हणे आळस तोची कारणांचा विनाश, कामाचा नाश करणारा असतो आळस. आणि दुसरं म्हणजे भीती, भयाची ही मोठी दुःखाची राशी. आळस आणि भीतीचा त्याग करून कार्यसिद्धीचा ध्यास धरावा असे संत तुकोबाराय सांगतात. संपूर्ण अभंगामध्ये जगद्गुरु संत तुकोबाराय कुठेही दैववाद किंवा नवस करायला सांगत नाही. कुठलाही चमत्कार नसतो असं त्यांचं परखड मत आहे. कार्यसिद्धीसाठी असतात ते फक्त सतत प्रयत्न आणि अभ्यास. या प्रयत्नवादाचं उत्तम उदाहरण म्हणजे बिहार येथील दशरथ मांझी. माउंटेन मॅन म्हणून ओळखले जाणारे हे मांझी हे गरीब मजदूर होते. 1959 साली डोंगरावरून पडून जखमी झाल्याने आणि डोंगरामुळे जवळच्या रुग्णालयात पोहोचण्यास वेळ न मिळाल्याने त्यांची पत्नी मृत्युमुखी पडते. या दुःखाने खचून न पडता फक्त छन्नी आणि हातोडा वापरून डोंगरातून कड्या कपारातून 360 फूट लांब, 30 फूट रुंद आणि 25 फूट खोल रस्ता खोदण्याचा निर्णय ते घेतात आणि काम सुरू करतात. तब्बल 22 वर्षाच्या रात्रंदिवसाच्या प्रयत्नांना शेवटी यश येतं आणि या प्रयत्नांमुळे रुग्णालयापर्यंतचं पोहोचायचं जे अंतर 55 किलोमीटर होतं ते केवळ 15 किलोमीटर राहिलं होतं. काम सुरू असताना येणारे जाणारे त्यांना सतत मूर्ख म्हणायचे, परंतु त्यांनी त्यांचं काम कधीच थांबवलं नाही. यात त्यांच्या मनाचा दृढ निश्चय, रुग्णालयापर्यंत रस्ता बनवायचा हा ध्यास आणि मी हे करू शकतो हे धाडस, या गोष्टीमुळे त्यांनी ते ध्येय प्राप्त केले. हे करताना सतत सतत तेच ते काम म्हणजे अभ्यास. आयुष्याची 22 वर्ष त्यांनी त्यात दिली. यात त्यांनी कुठेही आळस केला नाही, कुठेही ते भयभीत झाले नाही, केवळ देवाचा धावाही करत बसले नाही, तर सतत प्रयत्न केले आणि शेवटी देवानेच त्यांच्या प्रयत्नांना यश दिलं.
असाध्य ही साध्य करिता सायस कारण अभ्यास तुका म्हणे. या अभंगामार्फत प्रयत्नवादाचे जोरदार समर्थन केले आहे. एवढेच नाही तर निराशेच्या मागे न लागता प्रयत्न करण्यात खरा पुरुषार्थ आहे. देवासकट सगळं काही मिळवून देण्याचं सामर्थ्य कशात असेल तर ते प्रयत्नात आहे. सातत्याने केलेले प्रयत्न हे ध्रुवाला अढळपद मिळवून देतात, ते एकलव्याला विस्मित करणारी धनुर्विद्या प्राप्त करून देतात. आधुनिक काळामध्ये चंद्रावर आपल्या पाऊलखुणा उमटविणारे अंतराळवीर, दुर्धर रोगावर वॅक्सिनचा शोध लावणारे शास्त्रज्ञ, सूर्यमालेतील अज्ञात ग्रहताऱ्यांचा शोध लावणारे खगोलशास्त्रज्ञ, जगाला जवळ करणारे संदेशवाहन तज्ज्ञ यांचे यश हे अभ्यासाचेच फळ आहे. म्हणून वामनराव पै यांची जीवनविद्या सांगते की प्रयत्न हे रत्न सर्वात श्रेष्ठ जाणावे. आजच्या अभंगाचे विवेचन निरूपण आपणास कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या अभंगाच्या गाभाऱ्यात, जेथे अभंग बोलतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.